और ये खेत में ऐसा पाया गया है कि सोना निकल रहा है, तो सब लोग गैती पावड़ा तगारी चालना सब ला के यहाँ पे खोद खोद के सोना के सिक्के निकाल रहे हैं।
छावा चित्रपट पाहिल्यानंतरची ही घटना आहे. चित्रपटात दाखवण्यात आलं होतं की मुघलांनी मराठ्यांकडून सोने आणि खजिना लुटला आणि तो मध्य प्रदेशातील burhanpur येथील असीरगड किल्ल्यात ठेवला. यानंतर burhanpurच्या असीरगड गावात शेतात मुघलकालीन सोन्याची नाणी सापडल्याची अफवा पसरली. या अफवेनंतर शेकडो महिला, लहान मुलं, पुरुष, वयोवृद्ध लोक रात्रीच्या वेळी शेतात आधुनिक उपकरणांसह खोदण्यासाठी पोहोचले. याचा एक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यापूर्वीही या परिसरात अशा अफवा पसरल्यात. मात्र प्रशासनाच्या कठोरतेनंतर येथील उत्खनन बंद करण्यात आलं. आता चित्रपट पाहिल्यानंतर पुन्हा एकदा लोक शेताकडे वळू लागल्यानं प्रशासन सतर्क झालेत. असीरगडमध्ये ऐतिहासिक खजिना दडला असल्याची स्थानिक लोकांची धारणा आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओनुसार लोक दूरदूरवरून खोदण्यासाठी येत आहेत. काही महिला मजुरांना येथे रस्ता बांधकाम करताना सोन्याची नाणी सापडली होती. यानंतर प्रशासनानं खोदकामावर बंदी घातली होती. पुरातत्व तज्ज्ञांच्या मते असीरगड हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा परिसर आहे. येथे जुनी नाणी सापडण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी सोन्याचा साठा असल्याची पुष्टी तपासानंतरच होऊ शकते. असीरगड गावात अफवा पसरल्यानंतर दूरदूरवरून लोक खणण्यासाठी आले. व्हिडिओमध्ये शेकडो लोक रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या प्रकाशात खोदताना दिसतायत. एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की छावा चित्रपटात burhanpurच्या असीरगडचं नाव आल्यानंतर दूरदूरवरून लोक सोन्याची नाणी शोधण्यासाठी येत आहेत. येथे काही नाणी आधीच सापडली आहेत. काही लोकांना पितळेची नाणी सापडली आहेत, ज्यावर उर्दू आणि अरबीमध्ये काहीतरी लिहिलंय, जे मुघल काळातील दिसतंय.
यहाँ पे लोग सोना खोद रहे हैं। ये देखो पूरी उजाला ही उजाला कर दिया है। और ये खेत में ऐसा पाया गया है कि सोना निकल रहा है, तो सब लोग गैती पावड़ा तगारी चालना सब ला के यहाँ पे खोद खोद के सोना के सिक्के निकाल रहे हैं। ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए, ये देखिए पूरे खेत में, ये असीरगढ़ का खेत है ये, वहाँ पर सोने के सिक्के मिल रहे। जैसा लोगों को पता चला सब आ गए हैं।
Bureau report, Maharashtra news twenty four.